नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण आठवीची मराठी, गणित, इंग्रजी, विज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिका सेतू अभ्यास ब्रिज कोर्सच्या उत्तर चाचणीच्या प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.
इयत्ता आठवी सेतू अभ्यास उत्तर चाचणी, विषय मराठी, गणित, सेमीच्या मुलांचा मॅथमॅटिक्स, तोच पेपर इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी चालेल. त्यानंतर सामान्य विज्ञान, सेमी इंग्लिश मिडियमच्या मुलांचं जनरल सायन्स आणि इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र या सर्व विषयांच्या सेतू अभ्यास उत्तर चाचणीच्या प्रश्नपत्रिका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवणार आहोत. म्हणून मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायला मिळतील. पहिला विषय आहे आपला मराठी सेतू अभ्यास उत्तर चाचणी. एकूण पंचवीस गुणांची आपली ही प्रश्नपत्रिका आहे. बघा, त्यासाठी विचारलेली प्रश्न, उतारा दिलेला एक आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. उतार्याचं काळजीपूर्वक वाचन करायचं आहे आणि मग हे उत्तरं लिहा. सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत लिहून ठेवा. पुढचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं. पुढचा विषय आहे English bridge course post test twenty मार्कांचे. बघा, त्यासाठी विचारलेले प्रश्न. सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं दिलेली आहेत. व्यवस्थितरित्या आपल्या वहीत लिहा आणि लक्षात ठेवा.
त्याच्या पुढचं उत्तर. पुढचा विषय आहे गणित सेतू अभ्यास उत्तर चाचणी गुण वीस. बघा या उदाहरणांची उत्तरं. हाच पेपर इंग्लिशमधून सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी. पुढचा विषय आहे सामान्य विज्ञान सेतू अभ्यास उत्तर चाचणी. पुढचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं.
पुढचा विषय आहे सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी general science bridge course post test. त्यानंतर पुढचा विषय आहे इतिहास सेतू अभ्यास उत्तर चाचणी. बघा त्यासाठी विचारलेले प्रश्न, चूक की बरोबरचा प्रश्न. पुढचा विषय आहे भूगोल सेतू अभ्यास उत्तर चाचणी. त्यासाठी विचारलेले प्रश्न.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची सेतू अभ्यासचे मराठी, इंग्लिश, गणित, मॅथ्स, विज्ञान, जनरल सायन्स, त्यानंतर इतिहास, भूगोल या सर्व विषयांची सेतू अभ्यासची उत्तर चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेले आहेत. यासारखे वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.